सगळा खेळ मोडला. शिदुऱ्या सर्वांनी एकत्रित आणल्या आणि त्या शिदुऱ्या समप्रमाणात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने वाटायच्या ठरविल्या. देव शिदुरी वाटता वाटता त्याच्या अगोदर देवाने शिदुऱ्याकडे लक्ष दिलं. तर महाराज, घटना काय घडली माहिती का? गोपाळगडी 17 आणि शिदुऱ्या 16. किती? 17 आणि शिदुऱ्या 16. 16 शिदुरी बघितली की कृष्णाने चेहरा फिरवला. ए, कुणाची शिदुरी राहिली रे? पेंद्याचं तोंड खाली होत. पेंद्या, शिदुरी कुठे आहे तुझी? कृष्णा, मी पुंडलिकची वाट नाही बघितली, संपली. का केलं असं? देवा, तुझ्यावरचं राज्य दोनदा मीच घेतलं, गाईची वळती तुझ्यावरची मीच केली, म्हणून भूक लागली रे देवा. मग देवानं सांगितलं, पेंद्या, तुझी शिदुरी आल्याशिवाय प्रसाद नाही, तुला बी नाही आणि आम्हाला बी नाही. सगळ्या गावाची वर्गणी आल्याशिवाय देव याच्यात प्रसन्नता देत नाही. कुणाचं थोडं, कुणाचं जास्त, पण गरजेचंच आहे. आणि मग पेंद्या म्हणला, देवा, मी शिदुरी घेऊन येऊस तर तू थांबतो का? देव म्हणला, ए पेंद्या, मी तुझा डुप्लिकेट नाही, ओरिजिनल मित्र आहे. तू घेऊन ये, मी तवर थांबतो. पेंद्याने जी दुही फुकली, घरी गेला, त्या आईला मागितलं. आई म्हणली, एकच लोण्याचा गोळा आहे. जसा गोळा घेतला तसा तोंडात आणि पोटात. गोळा गोळा लोण्याचा गेला पोटात. गेला की पेंद्या म्हणला, आई, ही तर पोटात गेला, देव माझी वाट बघत असत. आई म्हणली, आता घरात नाही काही, पण थांब, जिथं लोण्याचा गोळा ठेवला होता तिथं काही ना काही असेल. तिथं एक थोडं पाणी टाकते, ती झालं तयार ताक. आणि ते पांढरं ताक, ते पांढरं पाणी आई म्हणली, जा घेऊन. ती म्हणलं, नेतो, पण कशात नेऊ? आई म्हणली, सकाळी दिलेलं कुठे माठ? ती म्हणला, फुटलं खेळतात. मग आता ती म्हणला, आई, तू काळजी करू नको, माझ्या तोंडात होत.
कळलं तुम्हाला? पेंद्याने तोंडात ताकाचा घोट घेतला, गाल फुगी आली आणि तूही पळाला. जिथं कृष्ण वाट बघतोय सवंगड्यासह तिथं आला, देवाच्या समोर उभारला. देवाने पेंद्याकडे बघितलं आणि पेंद्याने देवाकडे बघितलं. दोघांनी रडायला सुरुवात केली. दोघं रडू लागले. पेंद्या का रडायला? देव देव माझा मित्र, मी येऊस तर हातातल्या शिदोऱ्या तोंडाकडे नेल्या नाही, देव माझी वाट बघत राहिलाय. आणि देव का रडायला लागला? माझ्या मित्राच्या घरी काहीच नसेल म्हणून तो तोंडात घेऊन आलाय. आता मी कुठं घेऊ? देवाने बी आ केलं आणि पेंद्याच्या तोंडातली ताकाची गुळणी स्वतःच्या तोंडात घेतली, तो झाला प्रसाद. बरोबर आहे? तुम्ही आम्ही खेळी मेळी आणि अशा वातावरणात गदारोळी आनंदे असा तो प्रसाद भगवान श्रीकृष्णाने सर्वांना समप्रमाणात सगळ्याला वाटला. आणि तोच प्रसाद कांदलगावकर मंडळी एवढं उन्हातानाचं उशीर झाला तरी मन प्रसन्न करण्यासाठी तुम्ही उपस्थित राहिला, मला बोलवलं, सेवा गोड करून घेतली. राजभाऊ संयोजक नियोजक मंडळीचे मनापासून आभार मानतो. संत मानकोजी बोधले महाराज, शिवाजी बोधले महाराज, गुरुनाम गुरु रामचंद्र बोधले महाराज, आबांच्या गुरुवर्य महाराज, माता पिता व तुमच्या सुद्धा चरणावंदी मनोभावे ही सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर सेवेला पूर्णविराम देत असताना वारकरी संप्रदाय पूर्वक महाराज या ठिकाणी शेवटचं चाल बोला.
तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे, एवढं वेगे अंतरला, एवढं वेगे अंतरला, कानया रे.
कानया रे
बोला बोला. शिंके लावले
तुका म्हणे हाची ठोका आणि कौले आरती करायची आहे.
ज्ञानदेव तुकाराम.
हो, झाले सया धाम तुमचे.
गोळा गोळा गोळा.